देणार नाही. कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. कोण बोलतो देत नाही. कामगार एकजुटीचा, एसटी कामगारांचा.
आज ST कर्मचारी सर्व धरणे आंदोलन करण्यासाठी सर्व एकत्र आलेले आहेत. प्रशासनाला, सरकारला वेळोवेळी आम्ही निवेदन दिले, आंदोलन केले. आझाद मैदानावर आंदोलन झालं, घंटानाद आंदोलन झालं, काळ्या फिती लावून आम्ही तीव्र निषेध नोंदवलेला आहे. तरीसुद्धा हे झोपलेलं सरकार आमच्या कुठल्याच मागण्यांची दखल घेत नसल्यामुळे आज सर्व कर्मचारी तीव्र भावना आहेत. त्याचं रूपांतर या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये झालेलं आहे. सर्वजण आज आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी एकत्र जमलेलो आहोत. तरी सरकारने प्रवाशांची हेळसांड होऊ नये, ST कर्मचाऱ्यांचा विचार करून या ठिकाणी आमच्या जे मागण्या आहेत की राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं, जे थकीत आमचे महागाई भत्ता, घरभाडं, 1% वार्षिक वेतनवाढ याचा फरक आहे शिल्लक, ते या ठिकाणी लागू करावा. त्यानंतर आमच्या थकबाकी आहे एकरकमी देण्यात यावी, शिस्त व आवेदन पद्धतीमध्ये बदल करण्यात यावा आणि अन्य ज्या काही मागण्या आहेत त्या या ठिकाणी मंजूर करण्यासाठी ताबडतोब मिटिंग लावून आम्हाला सहकार्य करावं, हीच आमची राज्य सरकारकडे मागणी आहे.
तुमची मुख्य मागणी काय आहे?
मुख्य मागणी आमची ही आहे की आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे.